नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये शिवसेना शिंदे गटाला तळा तालुक्यामध्ये दारुण पराभव पत्करावा लागलाय. तळा तालुक्यातील सहापैकी एकही जागा शिवसेनेला जिंकता आलेली नाहीये आणि ह्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गट जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी तळा शिवसेना शाखेत भेट देऊन झालेल्या पराभवाबद्दल आढावा घेतलाय. यावेळी दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये जिल्हा प्रमुखांनी सांगितलंय की ह्या निवडणुकीमध्ये नवखे उमेदवार असून सुद्धा ग्रामीण भागातील मतदारांनी अनपेक्षित अशी मतं शिवसेनेच्या उमेदवारांना दिली आहेत आणि त्यामुळे भविष्यातील निवडणुकीमध्ये शिवसेना पक्ष हा नियोजनबद्ध संघटन राबवून निवडणुका लढवणार आणि त्या जिंकणार सुद्धा. आगामी काळात तळा तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला असेल असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. यावेळी कोर कमिटी सदस्य लीलाधर खातू, तालुका प्रमुख प्रद्युम्न ढसाळ, शहर प्रमुख राकेश वडके आणि सगळे नगरसेवक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निव तळा तालुक्यातील निवडणूक लढवली. या निवडणुकी लढवत असताना रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेना एक नंबरचा पक्ष झालेला आहे. शिवसेनेचे एकवीस सदस्य निवडून आलेले आहेत, परंतु तळ्यामध्ये जरी आम्हाला पराभव पत्करू लागला असला तरी सुद्धा या ठिकाणी पन्नास टक्के मतं देण्यामध्ये आमचे शिवसेनेचे पदाधिकारी आणि उमेदवार या ठिकाणी आम्हाला स- यशस्वी झालेले आहेत. या ठिकाणी तळा तालुक्यामध्ये आमदार, खासदार, मंत्री सगळे राष्ट्रवादीचे असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये त्यांचं फार मोठं वर्चस्व असल्यामुळे या ठिकाणी त्या ठिकाणी उमेदवार मिळत नव्हते, परंतु आम्हाला सक्षम उमेदवार मिळून, कट्टर शिवसैनिक उमेदवार मिळून आम्ही त्या ठिकाणी उमेदवार उभं केलं. उमेदवार करत असताना आम्ही निवडणुकीला सामोरं गेलो आणि सामोरं जात असताना ज्या ज्या ठिकाणी आमचे बूथ लागत नव्हते जवळजवळ शंभर टक्के बूथ शिवसेनेचे लागले आणि प्रत्येक गावामध्ये थोडी थोडी मतं भेटली, थोडी थोडी नव्हे तर पन्नास टक्के मतं घेण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत. त्याच्यामुळे तळा तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनीचे आम्ही हार्दिक हार्दिक शिवसेनेच्या वतीने आभार मानतो आणि भविष्य कालावधीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही पक्ष करून एक निय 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 करून तयार करून त्या ठिकाणी नियोजन करू आणि पुन्हा तळा तालुक्यामध्ये जसा पूर्वीचा बालेकिल्ला होता तसाच बालेकिल्ला सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमचे सर्व पदाधिकारी प्रामाणिकपणे काम केलं, त्यांचे खास आभार.